आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाकडून आजपासून शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात होते. शिवनेरीवरून आज या यात्रेचा शुभारंभ झाला असून यात्रेच्या पहिल्याच दिवशी मोठी दुर्घटना टळली आहे. जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला क्रेनच्या सहाय्यानं पुतळ्याला हार घालून क्रेन खाली येत असताना अचानक क्रेनच्या ट्रॉलीत बिघाड झाल्यामुळे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, रोहिणी खडसे तसेच मेहबूब शेख थोडक्यात बचावले. या दुर्घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने राष्ट्रवादी शरद पवार गटानं मोर्चे बांधणी सुरू केली असून आजपासून शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात होते. शिवनेरी गडाच्या पहिल्या पायरीला अभिवादन करून या यात्रेला सुरुवात होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, रोहिणी खडसे, मेहबूब शेख आदी नेते यावेळी उपस्थित होते. या दरम्यान क्रेनमध्ये बिघाड झाल्यामुळे जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे पडता पडता वाचले आणि मोठी दुर्घटना टळली आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, रोहिणी खडसे आणि मेहबूब शेख क्रेनमध्ये बसले होते. मात्र हार घालून क्रेन खाली येत असताना क्रेनची ट्रॉली बिघडली. यावेळी जयंत पाटील, अमोल कोल्हे, रक्षा खडसे, मेहबूब शेख यांनी एकमेकांना आधार देत क्रेन खाली उतरवली आणि मोठी दुर्घटना टळली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, जुन्नर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.